मुसळधार पावसामुळे भाजीपाला महागला, ग्राहकांचे बजेट बिघडले. महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे नाशिक, पुण्यासह विविध भागातील भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाल्याने रायगड जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये भाज्यांची आवक घटली असून दर तब्बल वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढले आहेत. भाजीपाल्याच्या वाढलेल्या दरांमुळे सामान्य ग्राहकांचे बजेट कोलमडले आहे. मुसळधार पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली. शेतकऱ्यांच्या शेतात उभा असलेला भाजीपाला पाण्यात बुडाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे बाजार समित्यांमध्ये भाज्यांची आवक कमी झाली असून रायगड जिल्ह्यातील बाजारात भाजीपाला महागला आहे. नाशिक आणि पुणे परिसरातून येणाऱ्या पालेभाज्यांसह फळभाज्यांची आवक घटल्याने ग्राहकांना भाज्या खरेदी करणे महागात पडले आहे. साधारण वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढलेले भाजीपाल्यांचे दर ग्राहकांच्या खिशाला कात्री लावत असून घरगुती बजेट डगमगले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.